गद्दारी करतोय. त्यांना हे अपेक्षित नव्हतं. काय झालंय की त्यांनी आपल्याला शिकवलं, आपल्याकडे चांगली परिस्थिती आली, खिशात पैसा आला, खिशात खुळखुळणाऱ्या पैशानं आपला मेंदू बधीर करून टाकलाय. या महामानवांनी आपल्यासाठी काय केलं हेच आपल्याला माहीत नाही. हे मूळ कारण आहे की कुठल्याही बळाशिवाय हे का आज संविधान संपवू पाहतात. बरं, संविधान संपवणं म्हणजे काय? लगेच त्याच्यावर नरेटिव्ह येतं की आम्ही नाही संविधान संपवत. अहो, एक कॉमेडियन येतो, एक कॉमेडियन सरळ सरळ काही काही गंमत करतो आणि त्यांच्यावर टीका करतो, तर त्या कॉमेडियनला सरळ सरळ मारायची भाषा केली जाते मंत्र्यांकडूनच. यालाच म्हणतात संविधान विरोधी बोलणं, वक्तव्य. आणखीन कसला पुरावा पाहिजे की संविधान संपवलं जातंय आपल्या डोळ्यासमोर? त्याची कारणं ही आहेत. त्यांनी उभी फूट पाडलेली आहे तुमच्यात. मराठा विरुद्ध दलित, दलित विरुद्ध ओबीसी. आता मराठा ओबीसी चाललंय, काही दिवसांनी कुठलं तरी एक प्रकरण काढतील आणि लगेच मराठा दलित सुरू होईल, काहीही सुरू होईल. आपण का त्याला बळी पडायचं? समोर कुठली गोष्ट आली की आपण लगेच का रिॲक्ट होतोय? आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या मेंदूत काहीतरी कचरा भरला जातोय. आपण सतत सजग राहिलं पाहिजे, हे आपण विसरतोय. सतत सजग राहिलं पाहिजे की त्यांच्याकडून कुठलं आता येणार आहे, काय येणार आहे. मध्येच एक बघा, तुकाराम महाराजांचा प्रक्षिप्त अभंग पसरवला आणि मुद्दाम दलितांना उचकवायचा प्रयत्न झाला. जगद्गुरु संत तुकोबाराय जे म्हणालेत की महारासी शिवे कोपे ब्राह्मण तो नव्हे, असं म्हणणारे तुकोबाराय ते भेदभाव कधी करतील का? पण मुद्दाम उचकवण्याचा प्रयत्न होतो का? तर दोन्ही समाज आहेत ना, दोन्ही महामानवांचे अनुयायी, त्यांच्यात भांडण सुरू व्हावीत. म्हणजे वरच्यावर मलिदा तिसऱ्यांनाच खाता येतो, वर्चस्ववाद्यांना. हे कारस्थान आहे. म्हणून मेंदू जपा आपला सगळ्यांनी, सगळ्यांनी मेंदू जपला पाहिजे. म्हणजे मी काय तुम्हाला उपदेश करत नाही, मी स्वतःला सांगतोय. मेंदू हा खूप महत्वाचा अवयव आहे. डॉक्टर आहा साळुंके तात्या म्हणतात, हे मी प्रत्येक ठिकाणी सांगतो कारण सांगणं गरजेचं आहे, की ज्यांना लोकांना गुलाम बनवायचं असतं ते लोकांच्या पहिल्यांदा मेंदूवर कब्जा करतात, त्यांचा मेंदू ताब्यात करतात. म्हणजे काय, त्यांना स्वतंत्रपणे विचार करू देत नाहीत. ते म्हणतात हे असं असं आहे, हेच डोक्यात ठेवा. जसं मगाशी एक कोणाच्या तरी भाषणात शब्द आला, कारण कार्य संबंध, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तपासायला सांगितलंय, ते आपण विसरून गेलोय. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हणायचं. त्यांनी आपल्याला कारण कार्य संबंध, बरं कारण कार्य संबंध कुठून आलाय तर बुद्धांनी सांगितलंय. कुठली गोष्ट घडते तर त्याचं मूळ शोधा. आज आपण काही नाही, आपण सरळ आपला मेंदू त्यांच्या ताब्यात दिलाय, त्यांनी सांगायचं आणि आपण उभं राहायचं. त्यामुळे आपल्यातच फूट पडायला लागली. मेंदू आपला आपल्या ताब्यात ठेवला पाहिजे आपण. खूप महत्वाचा अवयव आहे.
मेंदू किती महत्वाचा आहे तुम्हाला सांगतो. आपलं शरीराचं जेवढं वजन असतं त्याच्यात दोन टक्के वजन फक्त मेंदूचं असतं, पण आपण जो श्वास घेतो त्यातला पंचवीस टक्के श्वास फक्त ऑक्सिजन फक्त मेंदूला जातो. चौदा अब्ज पेशी मेंदूत असतात. मेंदू ठरवतो की तुम्ही यशस्वी होणार आहे का अपयशी होणार आहे. मेंदू ठरवतो तुमचा उत्कर्ष होणार आहे का तुमची अधोगती होणार आहे. इतका मेंदू महत्वाचा आहे. त्या मेंदूत आपण काही भरून घेतोय आजकाल. त्याचा परिणाम आत्ता आपला संविधान, आपला देश आपल्या हातातून चाललाय. त्याचं कारण ते आहे, कारण मेंदू आपण दुसऱ्याच्या ताब्यात दिलाय. तथागत बुद्धांनी सांगितलं की पराधीनता हे दुःखाचं मूळ आहे. जगद्गुरु संत तुकोबारायांनी हेच अभंगातून सांगितलंय, साधन तयासी साधेरे स्वाधीन ज्याची बुद्धी, पराधीनता घात रे थोर जाण संबंधी. साधन तयासी साधेरे म्हणजे प्रत्येक गोष्ट ज्याला मला जी गोष्ट पाहिजे ती साध्य तेव्हाच होते स्वाधीन ज्याची बुद्धी, माझी बुद्धी जर माझ्या अधीन असेल तरच. तथागत बुद्धांनी हेच सांगितले ना, पराधीनता हे दुःख. तुम्ही पराधीन असाल, तुमच्या आयुष्यातले निर्णय जर तुम्ही घेत नसाल, दुसराच कोणीतरी घेतोय. तुम्ही काय बोलायचं हे दुसराच कोणीतरी ठरवतोय, तुम्ही काय विचार करायचा हे तिसराच सांगतोय. हे दुःखाचं मूळ आहे आपल्या. आणि आज बहुजन समाज दुःखात आहे, त्याचं कारण ते आहे, कारण आपण पराधीन झालोय, म्हणजे बुद्ध विचारांपासून लांब चाललोय. बुद्ध विचारांपासून लांब जाणं म्हणजे संविधानापासून लांब जाणं. मग आपण महामानवांचा जय जयकार करून काही उपयोग नाही, म्हणून मेंदू ताब्यात ठेवा आपला. तुमच्या मेंदूवर हल्ला कुठल्या मार्गाने केला जातोय? तीन मार्ग आहेत. व्हॉट्सअप फॉरवर्ड, आपल्या हातातल्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप नावाचं एक ॲप आहे, त्याच्यापेक्षा थोडा जास्त वापर आपल्या धडावर एक डोकं आहे, त्या डोक्यात एक मेंदू आहे, त्याचा करायचा आपण. काही मेसेज आला की आधी आपण तपासून बघायचं की याच्या मागे कारण काय असेल, हा मेसेज फॉरवर्ड करण्यामागचं, त्याची चिकित्सा करायची, त्याच्या मुळाशी जायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, जाचो परखो फिर मानो, त्यांनी सांगितलं ना, पहिल्यांदा चिकित्सा करा की हे खरं आहे का खोटं आहे. न्यूज चॅनेल्स दुसरं म्हणजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते आता तुम्हाला ड्राईव्ह करतात. न्यूज चॅनल सांगतात की आज तुम्ही ह्या गोष्टीवर वाद घालायचा. न्यूज चॅनलला कोणीतरी ड्राईव्ह करत असतं की आज ही बातमी फिरवा, आज याची याची मुलाखत घ्या. बरोबर ठराविक लोकांकडे बरोबर कॅमेरा वळतो बघा. अचानक कोणतरी टोपीवाला म्हातारा दिसायला लागतो, अचानक दुसराच कोणतरी दिसायला लागतो, चष्मेवाला माणूस, जाड चष्मेवाला, अचानक असं नाही अचानक दिसत, त्यांना आदेश गेलेला असतो की जा आज ह्याची मुलाखत घ्या आणि ह्या वाद याला कुठला तरी वाद उकरून काढायला सांगा. मग तो वाद उकरून काढतो आणि आपण त्याच्यावरच भांडत बसतो. न्यूज चॅनल तुम्हाला गुलाम बनवण्यासाठी ही साधनं आहेत. व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स, न्यूज चॅनल, तिसरं म्हणजे प्रोपोगंडा सिनेमे. आपल्या महामानवांवर जे सिनेमे येत आहेत ते वेड्यासारखे बघू नका, नाही बघितले तरी फरक पडत नाही, त्यांची पुस्तकं वाचा.